नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एकवीस जून दोन हजार चोवीस वटपौर्णिमा असून हे व्रत केल्यामुळे अखंड सौभाग्य, आनंद आणि सुखाची प्राप्ती होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यदायी जीवनासाठी, त्याचबरोबर समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा करतात. त्याचबरोबर व्रतकथा ऐकून पूजा अर्चना करतात. हे व्रत केल्यामुळे सौभाग्यवती स्त्रीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. वटवृक्षाच्या लटकणाऱ्या फांद्या सावित्री देवीचे रूप मानले जाते. सावित्री देवीच्या कृपेने सौभाग्यवती स्त्रियांच्या पतीला दीर्घायुष्य आणि त्यांना वेगवेगळ्या कामामध्ये यश मिळत असते. मूलबाळ, समृद्धी, आनंद, सर्व प्रकारचे सुख अशा सौभाग्यवती स्त्रियांच्या कुटुंबाला मिळत असतात. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला वटपौर्णिमेची संपूर्ण व्रतकथा सांगणार आहे, जी कथा तुम्ही सर्वांनी पूर्ण मनोभावे, आदराने आणि भक्तिभावाने ऐकावी. वटसावित्रीच्या दिवशी निर्जला उपवास करणाऱ्या नवऱ्यांच्या दीर्घायुषी कामना करणाऱ्या सर्व माता भगिनींना माझा सादर प्रणाम आहे. प्राचीन काळामध्ये भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. अनेक वर्ष पूजा अर्चना केल्यानंतर त्यांना एक मुलगी झाली. त्यांनी त्या मुलीचे नाव सावित्री ठेवले. सावित्री राजाची एकुलती एक मुलगी होती. सावित्री मोठी झाल्यानंतर अत्यंत तेजस्वी आणि सुंदर बनली. परंतु सावित्रीच्या लग्नासाठी तिच्या वडिलांना योग्य वर सापडत नव्हता. या गोष्टीबद्दल दुःखी होऊन राजाने सावित्रीला स्वतः वर निवडण्यास सांगितले. आता एका दिवशी तपोवनामध्ये भटकत असताना सावित्रीची भेट सालव देशाचा राजा धूमसेनचा मुलगा सत्यवान याच्याशी झाली. प्रिय भक्तांनो, राजा धूमसेन त्याच्या पुत्र सत्यवान याच्यासोबत वनामध्येच राहायचे, कारण त्याचे राज्य शत्रूंनी हिरावून घेतले होते. ते दोघेही त्या निर्जन वनामध्ये गरिबासारखे जीवन जगत होते. तेव्हा सावित्रीने सत्यवानाला पाहिले तेव्हा तिने त्याला पतीच्या रूपामध्ये वर्णित केले. जेव्हा नारद मुनींना याबाबत समजले तेव्हा ते सावित्रीचे वडील राजा अश्वपती यांच्याजवळ गेले आणि म्हणाले, हे राजन, तुम्ही हे काय करत आहात? आम्ही मान्य करतो की सत्यवान सगुणी आहेत, नीतिवान आहेत, बलवान आहेत, परंतु त्यांचे आयुष्य खूप लहान आणि सत्यवान हे अल्पायुगी आहेत. फक्त एका वर्षानंतर त्यांचा मृत्यू होणार आहे. तेव्हा नारद मुनी सावित्रीला इशारा करत म्हणाले, पोरी, तू ज्या राजपुत्राला तुझ्या नवऱ्याच्या रूपात निवडले आहेस तो खरंच खूप छान आहे, परंतु सत्यवान हा अल्पायू आहे. त्यामुळे तू तुझ्या निर्णयाबद्दल पुन्हा एकदा विचार करावा असे माझे मत आहे. परंतु सावित्री तिच्या निर्णयावर ठाम राहिली. ती म्हणाली, नाही, मी लग्न करेन तर फक्त सत्यवान सोबतच. अखेर सावित्रीचा विवाह सत्यवान सोबत झाला. विवाहानंतर सावित्री राजेशाही सुख सोडून जंगलात गेली आणि जंगलामध्ये जाऊन ती तिच्या नवऱ्याची आणि नवऱ्याच्या कुटुंबाची सेवा करू लागली.
सावित्री तिच्या सासूसासरी सेवा खूपच मनापासून करायची, परंतु हळूहळू सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जवळ होत होती आणि या चिंतेमध्ये सावित्री अधीर होऊ लागली होती. सावित्रीने तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यास, पूजा करण्यास प्रारंभ केला. त्याचबरोबर नारद मुनींनी मिळालेल्या आणि सांगितलेल्या निश्चित तारखेला सावित्रीने पितरांचे पूजन सुद्धा केले. ज्या दिवशी सत्यवानाचा मृत्यू होणार होता त्याच दिवशी सत्यवान लाकडे तोडण्यासाठी जंगलात गेला. सावित्री सुद्धा त्याच्या मागोमाग जंगलाच्या दिशेने निघाली. जंगलामध्ये गेल्यानंतर सत्यवानाच्या पोटामध्ये अचानकच खूप दुखू लागले आणि तो बेशुद्ध होऊन जमिनीवर पडला. सावित्रीने सत्यवानाचे डोके तिच्या मांडीवर ठेवले. इतक्यातच तिथे यमराज प्रकट झाले. सावित्रीने पूर्ण आत्मविश्वासाने यमराज यांना सत्यवानाचे प्राण न घेऊन जाण्याची विनंती केली, परंतु यमराजांनी सावित्रीचे काहीच ऐकले नाही. परंतु सावित्री सुद्धा तिच्या बोलण्यावर ठाम राहिली आणि ती यमराजाच्या मागे मागे विनंती करत चालू लागली. यमराजाने सावित्रीला समजावण्याचे खूप प्रयत्न केले की हे विधीचे विधान आहे, परंतु सावित्रीचे त्याचे काहीच ऐकले नाही. शेवटी सावित्रीची निष्ठा पाहून यमराज म्हणाले, हे देवी, तू धन्य आहेस. मी सत्यवानाचे प्राण तर परत करू शकत नाही. तू माझ्याकडून दुसरा कोणताही वरदान माग. हे ऐकल्यानंतर सावित्री यमराजांना म्हणाली, माझे सासू सासरे वनवासी आहेत, आंधळे आहेत. त्यांना तुम्ही दिव्य ज्योती प्रदान करा. त्यांना त्यांच्या डोळ्यांनी सर्व काही पाहू द्या. यमराजाने सावित्रीला वरदान दिले व त्यानंतर तिला परत जाण्यास सांगितले. परंतु पतिव्रता सावित्री यमराजाच्या मागे मागे चालत राहिली. यमराज पुन्हा सावित्रीला परत जाण्यास म्हणाले, परंतु सावित्री म्हणाली, हे परमेश्वरा, मला माझ्या नवऱ्याच्या मागे मागे चालण्यात काहीच हरकत नाही. हे ऐकल्यानंतर यमदेवाने सावित्रीला आणखी एक वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने तिच्या सासऱ्याचे राज्य परत मागितले. तरच सावित्रीने पुन्हाही वर मागितला, माझ्या सासऱ्याचे हरवलेले राज्य त्यांना परत मिळावे. यमराज तथास्तु म्हणाले व तिला परत जाण्यास म्हणाले. परंतु सावित्री त्यांच्या बोलण्यावर ठाम राहिली, ती परत गेली नाही. सावित्रीची पतिव्रती भक्ती पाहून यमराज विरघळले. त्यांना सावित्रीवर खूपच दया आली आणि त्यांनी सावित्रीला आणखी एक वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने वर मागितले, मला सत्यवानाच्या शंभर पुत्राची आई व्हायचं आहे, कृपया तुम्ही मला हे वरदान द्या. सावित्रीचे हे शेवटचे शब्द तथास्तु म्हणत यमराजांनी सत्यवानाच्या आत्म्याला त्यांच्याजवळून मुक्त केले व त्यानंतर ते अदृश्य झाले. अशा प्रकारे सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत मिळवले. जिथे सत्यवानाचे शरीर पडलेले होते तिथे येऊन सावित्रीने पाहिले की सत्यवानाच्या मृत शरीरामध्ये पुन्हा आत्मा आला आहे आणि काहीच वेळात सत्यवान शुद्धीत आला. इकडे सत्यवानाच्या आई वडिलांचे डोळे सुद्धा बरे झाले होते आणि त्यांना त्यांचे गेलेले राज्य सुद्धा मिळाले.
आता सत्यवान जीवन झाल्यानंतर दोघेही आनंदाने त्यांच्या राज्यात परतले. अशा प्रकारे सावित्री आणि सत्यवान दोघेही दीर्घकाळापर्यंत राजेशाही सुख भोगत राहिले. तेव्हा बोला उमापती भगवान भोलेनाथाचा विजय असो. आता पाहूयात की पुढची कथा. प्रिय भक्तांनो, ही व्रतकथा तेव्हापर्यंत पूर्ण होत नाही जेव्हापर्यंत अमर सुहाग माता, गाय माता, श्री गणेश आणि तपशी लपशी या पंचकथाचं श्रवण केलं जात नाही. तर चला आता आपण ऐकूया अमर सुहागाची कथा. ही कथा ऐकल्यामुळे अखंड सौभाग्याची प्राप्ती होणे आणि व्रत पूर्ण झाले असे मानले जाते. चंपापुरी नगरामध्ये एक ब्राह्मण आणि ब्राह्मणी राहत होते. त्यांना पाच मुली होत्या. पाचही मुली विधिविधानाचे देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीचे यथायोग्य पूजन करून अमर विवाहाची कथा ऐकायच्या. पूजेच्या वेळी चार मुली दिवा लावायच्या, तेव्हा तो दिवा पूर्ण होई पूजा होईपर्यंत जळत राहायचा. परंतु पाचव्या मुलीचा दिवा कथा पूर्ण होण्याआधीच संपायचा आणि हा सर्व प्रकार पाहून पाचव्या मुलीला काळजी सतावू लागली. सर्व बहिणीचा दिवा जळत असतो, परंतु माझा दिवा का विझतो? एके दिवशी पाचव्या मुलीने घरी जाऊन एके दिवशी विचारले. सर्व प्रकार तिच्या आईला सांगितला. तेव्हा तिची आई म्हणाली, मुली, यामध्ये काळजी करण्याची काहीच गोष्ट नाही. घरापासून उद्यापासून तू दिव्यामध्ये जास्त प्रमाणात तूप टाक. मुलगी तसेच करू लागली. काही दिवसानंतर ब्राह्मणाने पाचही मुलीचे लग्न केले. चारही मुलीच्या घरामध्ये अन्नधान्याचे भांडार भरलेले होते, परंतु पाचव्या मुलीची आर्थिक स्थिती कमजोर होती. ती गरीब होती. पाचव्या मुलीचा नवरा जंगलातून लाकडे तोडून घेऊन येत असे. गरीब परिस्थिती असूनही पाचवी मुलगी खूपच संतुष्ट आणि हुशार होती. ती कधीच कोणाकडेच आपल्या असणाऱ्या परिस्थितीची कधीच तक्रार करत नसे. विवाहानंतर सुद्धा ती महादेव आणि माता पार्वतीचे पूजन करायची. एके दिवशी पाचव्या मुलीचा नवरा कमी लाकडे घेऊन आला. तेव्हा तिने विचारलं, काय झालं, आज तुम्ही लाकडं कमी आणले? तेव्हा नवरा म्हणाला, अगं आज मला बरं वाटत नाही, मला ताप आला आहे. दुसऱ्या दिवशी मुलगी नवऱ्याला म्हणाली, आज तुमची तब्येत बरी नाही, त्यामुळे आज मी मी सुद्धा तुमच्यासोबत जंगलात येईन. पाचव्या मुलीने सासू सासऱ्याची आज्ञा घेतली आणि नवऱ्यासोबत जंगलात जायला निघाली. जंगलामध्ये गेल्यानंतर नवऱ्याची तब्येत आणखीनच खराब झाली आणि याच आजारपणात तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला. पाचवी मुलगी जंगलामध्ये एकटीच होती. तिच्या मदतीसाठी तिथे कोणीच नव्हतं. पतीचे मस्तक मांडीवर घेऊन ती शोक करू लागली. रडत रडत ती भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांना पुकारू लागली, हे महादेव, हे माता पार्वती, मी नेहमीच तुझी पूजा केली आहे. तुमच्या विना माझ्या जीवनात कोणीच नाही. घरी जाऊन माझ्या म्हाताऱ्या सासू सासऱ्यांना मी काय सांगणार आहे? पाचव्या मुलीचा विलाप आणि खरी भक्ती पाहून माता पार्वती भगवान भोलेनाथाला म्हणाली, हे प्राणनाथ, या निर्जय अरण्यात आपल्याला कोण बोलावत आहे? आपल्याला त्यांचे रक्षण करायला हवे.
अशा प्रकारे माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ त्या पाच मुलीजवळ जातात, पाचव्या मुलीजवळ जातात. तिथे गेल्यानंतर माता पार्वती विचारते, पोरी काय झालं आहे, तू रडत का आहेस? तेव्हा त्या पाचव्या मुलीने सर्व हकीकत माता पार्वतीला सांगितली व त्यानंतर तिने महादेव आणि माता पार्वतीचे चरण पकडले आणि विनंती करू लागली. पाचव्या मुलीचे पूजेचे भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव आणि माता पार्वतीने तिच्या नवऱ्याला जीवनदान दिले आणि आशीर्वाद दिले की जी पण सौभाग्यवती स्त्री भक्ती आणि भावाने शिव पार्वतीची पूजा करेल, अमर सुहागाची कथा ऐकेल, ते अखंड सौभाग्यवती राहील. तिच्या घरामध्ये अन्नधान्याचे भांडार भरतील, सुख संपत्तीची तिला कोणत्याही प्रकारचे कमतरता राहणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही ही कथा ऐकलीत कारण महादेवाची ती इच्छा होती म्हणूनच तुमचाही आज उद्धार होऊन सुखी जीवन होईल. कमेंटमध्ये जय जय महादेव टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.